नमस्कार, मी डॉक्टर उमेश देशमुख. आजपासून पुढले पाच सात भाग उत्तरायणमध्ये आपण काँग्रेसनं आणि काँग्रेसच्या नेतृत्वानं संविधानाची कशी मोडतोड केली आहे, संविधानातल्या तत्वांना कसा हारथाळ फासलाय, हे काही घटनांच्या माध्यमातून बघणार आहे. ह्या अशा काही घटना आहेत ज्या साधारणपणे लोकांमध्ये आल्या नाहीत आणि ह्या माहीत नसल्यामुळं काँग्रेस काय करताय, काँग्रेस घटनेची कशी पूर्ण वाट लावताय हे आपल्यापर्यंत आलं नाही. आज जे काँग्रेस घटना वाचवा घटना वाचवा म्हणताय, तर हिची घटना मोडतोड करायची सुरुवात सुद्धा काँग्रेसने केली आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. साधारणपणे घटना समिती स्थापन झाल्यानंतर मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की इंडिव्हिज्युअल फ्रीडम म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य आणि हे इंडिव्हिज्युअल फ्रीडमला बाय लॉ एन्फोर्स करायचं आणि त्याला कॉन्स्टिट्युशनल सेफगार्ड द्यायची, म्हणजे लोकांना व्यक्ती स्वातंत्र्य भेटलं पाहिजे आणि संविधानिक त्या व्यक्ती स्वातंत्र्याला सुरक्षा भेटली पाहिजे. हा कॉन्स्टिट्यूशनचा सोल आहे, हा राज्यघटनेचा आत्मा आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. पी के एल मित्रा नावाचे एक संसदीय त्या घटना समितीमधले सदस्य आहेत, त्यांनी असं म्हटलं होतं की आता ही घटना जी आलेली आहे ती आपली घटना आहे, आपलं सरकार. यापूर्वी ब्रिटिश सरकार असताना जे जबरदस्ती व्हायची, जे चुका व्हायच्या ते आता होणार नाहीत. <clears throat> पण असं झालंय का? तर असं झालं नाही. इंडिव्हिज्युअल फ्रीडमवरच आज आपण बोलू, व्यक्ती स्वातंत्र्यावर, ज्याचा कसा गळा घोटला काँग्रेसनं. साधारणपणे घटना समिती तयार होताना एक फंडामेंटल राईट्सवर, मूलभूत अधिकारावरती एक समिती तयार झाली, ॲडवायझरी कमिटी झाली, ज्याचे अध्यक्ष सरदार पटेलांना केलं. सरदार पटेलांनी जे रिपोर्ट दिला त्या रिपोर्टमध्ये असं सांगितलं की हे जे फंडामेंटल राईट्स आहेत म्हणजे मूलभूत अधिकार आहेत, ते जस्टिसेबल असले पाहिजेत, म्हणजे न्यायिक पुनर्विलोकन त्यांचं करता यावं आणि जस्टिसेबल जर असतील तरच ते कन्सिस्टंट असतील, जर जस्टिसेबल नसतील तर ते कन्सिस्टंट असणार नाहीत. आणि हे फंडामेंटल राईट म्हणजे ह्या मूलभूत अधिकाराच्या आड राज्यघटनेच्या अगोदर जर काही केलेले कायदे असतील, ते आड येत असतील, तर हे सगळे कायदे रद्द ठरवले गेले पाहिजेत आणि ते रद्द ठरवले जातील. <clears throat> मी नेहरूजींचं एक वाक्य सांगतो जे पूर्ण प्रत्येक एपिसोडमध्ये आपल्याला येणार आहे. ते म्हणतात की काही सोशल चेंजेस आपल्याला करता येत नाहीत, काही बदल राज्यकारभारात करता येत नाहीत, याचं कारण आपल्याला कॉन्स्टिट्यूशन आडवी येते. हे नेहरूजींचं वाक्य आहे, राज्यघटना आडवी येते. आणि हे जर करायचं असेल, काही बदल करायचे असतील, समाजात बदल करायचे असतील, सोशल चेंजेस असा शब्द आहे, तर आपल्याला राज्यघटना सुद्धा बदलावी लागेल. मला राहुल गांधीजींना सांगायचं की राज्यघटना सुद्धा ह्या गोष्टीसाठी बदलावी लागेल. हे पहिलं वाक्य नेहरूंचं आहे. पण ज्यावेळेस इंडिव्हिज्युअल फ्रीडम लोकांचं कमी केलं जाते, लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर हल्ला केला जातोय किंवा पहिली घटना दुरुस्ती आणली जाते, त्यावेळेस श्यामाप्रसाद मुखर्जी ते त्यावेळेसच्या केंद्रीय सरकारमधले मंत्री, त्यांना असं म्हटलं की हे असे कायदे आणणं, अशा घटना दुरुस्ती आणणं हे नागरिकांच्या मूलभूत हक्कावरती आणि त्यांच्या इंडिव्हिज्युअल फ्रीडमवरती, व्यक्ती स्वातंत्र्यावरती आलेला पहिला घाला आहे. हे बोलणारे पहिले श्यामाप्रसाद मुखर्जीजी आहेत. नेमकं काय झालं, मुंबईमध्ये एकोणीसशे एकोणपन्नासच्या मे महिन्यामध्ये बॉम्बे पब्लिक सेफ्टी मेजर्स ऍक्टच्या अंतर्गत काही लोकांना मुंबई सरकारनं अटक केली. ही अटक कशी केली आहे तर प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन म्हणून अटक केली. ह्या लोकांमुळे तिथला जे पब्लिक सेफ्टी आहे याच्यावरती घाला होतो, यांच्यापासून पब्लिक सेफ्टीला धोका आहे असं म्हणत त्यांना अटक केलं. एकोणीसशे एकोणपन्नासला घटना तयार करण्याचं काम आहे. बरं, यांची अटक किती दिवस राहिली आहे? घटना समितीचा आपण स्वीकार केला, राज्यघटनेचा आपण स्वीकार केला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, त्यानंतर सुद्धा त्यांची अटक तशीच आहे. त्यांना कोर्टात पेश केलं गेलं नाही, त्यांना न्यायालयात दाद मागता आली नाही, काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे जे ब्रिटिशांच्या वेळेसचं दमनतंत्र आहे ते त्यावेळेस चालू होतं. राज्यघटना अस्तित्वात आल्यानंतर ह्या लोकांनी नॅचरली कोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टात दाद मागितली की बाबा राज्यघटनेचं कलम बावीस आहे आणि त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, जर तुम्ही अटक केली तर चोवीस तासाच्या आत तुम्हाला मॅजिस्ट्रेट समोर उभं केलं पाहिजे, तुम्हाला अटक केली तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे. अशी दाद मागितल्यानंतर मुंबई प्रांतिक सरकारनं आणि तिथल्या कमिशनरनं, लक्षात घ्या तिथे काँग्रेसचं सरकार आहे, मुंबई प्रांतिक सरकारनं असं सांगितलं की राज्यघटना रिट्रोस्पेक्टिव्हली लागू करता येणार नाही, म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येणार नाही. त्याच्यामुळे त्यांना एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये ज्या कायद्याने अटक केलाय त्या कायद्याला राज्यघटनेचं नाव देऊन चॅलेंज करता येणार नाही. पण बॉम्बे हायकोर्टनं ते काय ऐकलं नाही. त्यांना सांगितलं की असं काही जमणार नाही, नागरिकांचं मूलभूत स्वातंत्र्य राज्यघटनेने दिलेलं आहे, ते तुम्हाला नाकारता येणार नाही. पटण्याच्या हायकोर्टनं तसंच सांगितलं, अलाहाबाद उच्च न्यायालयानं सुद्धा तसंच सांगितलं. ज्यावेळेस काँग्रेस सरकारच्या, केंद्रीय सरकारच्या असं लक्षात आलं की राज्यघटनेच्या कलम बावीसमुळे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमुळे लोकांना अटक करता येत नाहीये आणि आपल्याला अडचणीच येत आहे, त्यावेळेस गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल आणि भारताचे पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू यांनी एक बिल संसदेमध्ये आणलं ज्याच्यामुळे लोकांना अटक करणं शक्य झालं. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये जर अटक करायची असेल तर राज्यघटनेनं असं सांगितलं की तीन महिन्याच्या वर तुम्हाला ठेवता येणार नाही. तीन महिन्याच्या वर ठेवायचं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन करायचं असेल तर ऍडवायझरी बोर्डचा तुम्हाला सल्ला घ्यावा लागेल. ह्या कैद्यांनी सांगितलं की ऍडवायझरी बोर्ड स्थापनच झालेलं नाही, आम्हाला न्याय कसा भेटणार? मुंबई हायकोर्टाने सांगितलं की तात्काळ ऍडवायझरी बोर्ड स्थापन करा आणि असं प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन करता येणार नाही, तुम्हाला लोकांना सांगावं लागेल की का अटक केलं आणि चोवीस तासात मॅजिस्ट्रेटकडे न्यावं लागेल. मुंबई हायकोर्टाच्या या निर्णयावर, अलाहाबाद कोर्टाच्या निर्णयावर, पटना कोर्टाच्या या निर्णयावरती मात करता यावी, लोकांना प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनच्या माध्यमातून अटक करता यावी, दमनतंत्र वापरावं लागलं म्हणून काँग्रेस सरकारनं एक बिल पेश केलं, संसदेमध्ये ठेवलं, ज्याच्यामुळे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शननं नागरिकांना अटक करता येईल असा अधिकार सरकारला मिळाला. नागरिकांच्या मूलभूत अधिकारावरती आणि व्यक्ती स्वातंत्र्यावरती पहिला घाला घालणारं जर कुठलं सरकार असेल तर ते पहिलं माननीय पंतप्रधान त्यावेळेसचे जवाहरलाल नेहरूंचं सरकार होतं. व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारे काँग्रेसवालेच आहेत. आज ते हातात घटना घेऊन फिरतायत. उद्या आपण फ्रीडम ऑफ स्पीच म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर काँग्रेसनं कसा घातला घातला आणि हे कधी झालंय? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण राज्यघटना स्वीकारली आणि आठ फेब्रुवारी एकोणीसशे पन्नासलाच म्हणजे तेरा दिवसाच्या आतच ह्या कैद्यांनी हायकोर्टामध्ये दाद मागितली. पुढच्या तीन महिन्यामध्ये काँग्रेसनं इंडिव्हिज्युअल फ्रीडमवर हल्ला करणारं प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन बिल आणलं. हे करणारी काँग्रेस आहे. भारतीय जनता पार्टीच्या नावानं फक्त ओरड चालू आहे. उद्या पुन्हा भेटूया फ्रीडम ऑफ स्पीचच्या काँग्रेसचा कसा हल्ला केला हे सांगण्यासाठी. धन्यवाद.